सर, अधिविशेषण आणि विधिविशेषण यामध्ये काय फरक आहे?
नामाच्या आधी आलं की त्याला म्हणायचं अधिविशेषण. कसं लक्षात घ्या, अधिविशेषण हे गोड फळ आहे. आता या ठिकाणी फळ हे नाम आहे आणि या नामाच्या आधी गोड हे विशेषण आलं, नामाच्या आधी आलं म्हणून त्याचं नाव काय झालं? अधिविशेषण. त्याचंच दुसरं नाव आहे पूर्वविशेषण. दुसरा प्रकार विधी विशेषण. विधी लग्नाच्या नंतर विधी होतात, मेल्याच्या नंतर विधी होतात. तस नामाच्या नंतर येणाऱ्या वि-, विशेषणाला विधी विशेषण म्हणतात. कसं? हे फळ गोड आहे. आता या ठिकाणी गोड शब्द काय झालाय? नामाच्या नंतर आलाय, म्हणून त्याचं नाव काय आहे? विधी विशेषण. समजलंय?